आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. 1. मत्स्य अवतार कथा. समुद्रातून पोहत पोहत एक मासा दक्षिण भारतातील सुखी संपन्न राजा हयग्रीव याच्या हाती लागला. राजाने तो मासा ओंजळीत पकडून त्याला एका लहानशा माठात ठेवले. तो मासा प्रचंड वेगाने वाढू लागला म्हणून त्याला हौदात टाकले. हौद कमी पडला, त्याला तलावात सोडले. तलाव कमी पडू लागल्यावर नदीत सोडले. नदीही कमी पडू लागली. शेवटी त्याने राजा हयग्रीवचा शेवट केला आणि मासा समुद्रात निघून गेला. मासा म्हणजे मत्स्य. प्रत्यक्ष इतिहास. दक्षिण भारतात द्रविड राजा हयग्रीव राज्य करत होता. त्याच्या काळात प्रजा सुखी संपन्न होती. उत्तर भारतात ब्राह्मणांचे आक्रमण. द्रविड राजा मत्स्य समुदाय या भटब्राह्मणांचे स्वागत करताना भटाला दिली ओसरी भट हातपाय पसरी. झालेले होते. दक्षिणेतील द्रविड संस्कृती नष्ट करणे त्यांना जमत नव्हते. त्यामुळे त्यांच्यातील मत्स्य हा नावाचा युरेशियामधील आक्रमक लोकांचा समूह समुद्रमार्गाने दक्षिणेवर चाल करून आला. राजा हयग्रीव याने त्यांच्या खोट्या नाट्या भूलथापांना भुलून त्या ब्राह्मणांचे आदरातिथ्य केले. त्यांना राहायला जागा व इतर व्यवस्था केली. ह्या ब्राह्मण समुदायाने राजाचा थोडा विश्वास संपादन करून हळूहळू आपली जातीची कपटनीती दाखवायला सुरुवात केली. एका घरातून मोठ्या घरात, मोठ्या घरातून मोठ्या गावात असे त्यांनी राजाचे राज्य व्यापले अथवा फिरले. एक दिवस राजाचा विश्वासघाताने खून केला. त्या काळी भरपूर शेती असणाऱ्या शेतकऱ्यांना राजा म्हणत. अनेक शेतकरी एकत्र येत. जास्त शेती असणारा शेतकरी राजा व्हायचा. त्यांचे मंडळ असायचे. यज्ञ व कपट पद्धतीने राजा म्हणजे शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन ब्राह्मणाने शेतकरी व राजाचा विश्वासघात केला आणि ब्राह्मणांची सत्ता स्थापन केली. टोळी समुद्रातून आल्यामुळे जनता व राजाला ते माशासारखीच माणसे असावेत असे वाटते. त्यामुळे त्यांना मत्स्य म्हणू लागले. मुळातच त्यावेळी मत्स्य हा समुदाय युरोपमध्ये होता. अशा रीतीने बहुजन समाजातील राजा लोकप्रिय होऊ लागल्यास ब्राह्मण त्याचा कपटाने खून करतो. मासा प्रचंड वेगाने वाढू लागला याचा अर्थ भटाला दिली ओसरी भट हातपाय पसरी. म्हणून भटास सोटा हे तत्त्व वापरल्यास मत्स्य अवतार संपू शकतो. भारत देशातील मूळ द्रविड संस्कृती व जनता अत्यंत सुखी समृद्ध संपन्न होते. भारतात ब्राह्मणांची समोरासमोर पहिली लढाई संघर्ष म्हणजे मत्स्य अवतार. या अवताराच्या अशाच अर्थाच्या तीन कथा आहेत. मत्स्य अवतार म्हणजे परकीय ब्राह्मणांची सत्तेची लढाई होय. संदेश. बहुजन समाजाने मैत्री, उद्योग, व्यवसाय, व्यापार वा तत्सम संबंध ब्राह्मणांशी जोडताना अत्यंत काळजी घ्यावी, सावध असावे. ब्राह्मण मृत्यूला घाबरत नाही, परंतु ब्राह्मणे अडचणीत आल्यास अस्वस्थ होतात. ब्राह्मणांपासून दूरच राहावे.
व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye, take care.